श्री संत सद्गुरू balumamaंच्या नावानं चांग भलं. नमस्कार भक्तांनो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा balumama पूर्ण करोत आणि तुम्हाला हसत खेळत आनंदात ठेवत, हीच मी आपल्या balumama चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा, आपल्या स्वतःची प्रगती, आपल्या स्वतःचे भविष्य घडवायचे हा आपल्या हे आपल्याच हातामध्ये आहे. म्हणजे आपल्या स्वतःची प्रगती करायची आहे, आपल्या घरातील जे विघ्न बाधा टाळायचे आहेत. बघा, ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांना खूप महत्त्व आहे. जेव्हा आपल्या ग्रहाची शुक्र ग्रह, शनी ग्रह, जे काही ग्रह आहेत आणि त्या ग्रहाची जेव्हा उलाढाल होते, म्हणजेच सर्वात महत्त्वाचा म्हणजे शुक्र ग्रह आणि शनी ग्रह, या दोन ग्रहांची जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये उलाढाल चालू होते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा उलाढाल चालू होते. म्हणजेच आपल्या घरावर विघ्न येणे, आपली प्रगती थांबणे, घराचा नाश होणे घराचा नाश होणे. म्हणजे बघा, आपलं घर एकदम सुरळीत होतं, आनंदात होतं आणि त्याचं होत्याचं नव्हतं झालं, अशी घराची आपल्या कायापालट झाली की एकदम सुखी होतो. तर अचानक घरावर संकट यायला चालू झाले, घरामध्ये अशांतता, पैसा टिकत नाही, अनेक प्रकारच्या समस्यांना, संकटांना सामोरं जावं लागतं. तर अशा प्रकारे आपण तरीही म्हणतो की आजपर्यंत माझं सर्व काही सुरळीत होतं, पण अचानक हे असं कसं काय झालं? तर याचा मोठा परिणाम म्हणजे ग्रहांचा परिणाम असतो. तर सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपला शुक्र ग्रह आणि आपला शनी ग्रह, हे दोन्ही ग्रह आपले मजबूत असायला पाहिजेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की आपले ग्रह मजबूत कसे करायचे आणि आपल्या स्वतःची प्रगती करण्यासाठी आपल्याला काही छोटेसे उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला शरीराच्या या अंगाला स्पर्श करायचा आहे. तर आपल्याला कोणता फायदा मिळवण्यासाठी, म्हणजे आपली कशा प्रकारची प्रगती करण्यासाठी कोणत्या शरीर शरीराच्या कोणत्या अंगाला आपल्याला स्पर्श करायचा आहे, तर ते मी तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपण दररोज balumamaंचे संदेश तर ऐकतोच, पण कमेंटमध्ये खूप सारे प्रश्न येतात की ताई आम्ही खूप आजारी आहोत किंवा आम आम्ही खूप संकटांना सामोरं जात आहोत, आमच्या आमच्या पाठीमागे खूप दरिद्री दरिद्री आहे, आम्ही काय चुकत आहोत, आम्ही मामांची खूप सेवा करतो. तर हे बघा, आपण मामांचे संदेश ऐकतो म्हणजेच आपण एक मोटिवेशनल असतो. मोटिवेशनलमधून बाहेर काढण्याचं काम किंवा पुन्हा एकदा नव्याने पुन्हा एकदा जीवनाला सुरुवात करण्याचं काम, पुन्हा एकदा जोमाने तयारी करण्याचं काम आपल्याला हा संदेश प्रेरणा देत असतो. जसं की आपण कष्ट करतो, पण कष्टाला नशिबाची साथ हवी असते, त्याचप्रमाणे आपल्याला संदेश ऐकायचे आहेत आणि त्यानुसार आपण जे काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते उपायसुद्धा तुम्हाला करायचे आहेत. नुसतं कष्ट करून भागणार नाही, त्याला आशीर्वादाची सुद्धा गरज असते आणि नुसता आशीर्वाद घेऊन सुद्धा चालणार नाही, त्याला कष्टाची सुद्धा गरज असते. म्हणून दोन्ही आपल्याला करायचं आहे. तर बघा, मी तुम्हाला पहिला उपाय सांगत आहे. जर तुम्हाला वाटत असेल की माझी प्रगती व्हावी, माझं भविष्य चांगलं घडावं, माझ्या मुलांचं करिअर चांगलं घडावं, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर मला प्राप्त व्हावं, माझं सगळं काही ठीक व्हावं, म्हणजे नोकरीमध्ये आपल्याला म्हणजे बढती व्हावी किंवा नोकरी लागावी, जी काही ज्या समस्यांशी तुम्ही झुंज खेळत आहात ते सर्व काही तुमच्या मनासारखं व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर आपला शुक्र ग्रह मजबूत असायलाच पाहिजे. तर शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी, आपल्या शुक्राला स्ट्रॉंग बनवण्यासाठी आपल्याला हा जो अंगठा आहे, अंगठ्याचा हा भाग, या भागा हा भाग म्हणजे हा हे शिखर जे आहे, हे शिखर आहे, हे शिखर शुक शुक्र ग्रहाचं आहे. तर दररोज आपल्याला तुम्ही ज्या ठिकाणी कामाला जाता त्या ठिकाणी तुम्ही हा उपाय करू शकता किंवा दररोज तुम्ही झोपेतून सकाळी उठल्यानंतर हा उपाय करू शकता. अगदी डोळे बंद करून किंवा डोळे चालू ठेवूनही हा उपाय करू शकता. फक्त आपल्याला या ठिकाणी अत्तर लावायचं आहे. कुठलंही तुम्ही अत्तर लावा, हिनाचं लावलात तर अतिशय उत्तम आहे. या ठिकाणी अत्तर लावून अशा प्रकारे आपल्याला या शिखराला मसाज करायचे आहे, म्हणजे अशा प्रकारे चोळायचं आहे. तर हे शिखर, या शिखराला जर तुम्ही स्पर्श कराल, म्हणजे तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं की शरीराच्या या अंगाला तुम्ही स्पर्श कराल तर तुम्ही आयुष्यात सुद्धा विचार केला नसेल की तुमची एवढी प्रगती होईल की खरंच तुम्ही विश्वास ठेवा आणि हा उपाय तुम्ही नित्यनियमाने करत राहा. जास्त काही आपला वेळसुद्धा हा उपाय घेणार नाही किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचा खर्चसुद्धा करायचा नाही. म्हणून तुम्ही या अंगाला म्हणजे या शिखराला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. स्पर्श झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सहा आणि चोवीस वरती इथं सहा लिहायचं, त्यानंतर खाली चोवीस हे दोन अंक तुम्हाला लिहायचे आहेत. सहा हा अंक शुक्राचा आहे, चोवीस हा अंक शनीचा आहे. जर तुमचा शनी शनिग्रहामध्ये सुद्धा उलथापालथ झाली असेल तर घरावर संकट येणे, विघ्न येणे, खूप त्रास, कटकटी या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपल्याला या शिखराला स्पर्श करून, अंगठ्याच्या या शिखराला आपल्याला स्पर्श करून चोळून आपल्याला आपला शुक्र ग्रह आणि शनिग्रह आपल्याला मजबूत करायचा आहे. तुम्ही हा उपाय करून बघा. तर हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे बघा, घरातील ही साक्षात माता लक्ष्मी समान असते. म्हणजेच घरातील स्त्रीनं अतिशय प्रसन्न राहिलं पाहिजे. जर घरातील स्त्री चिडचिडपणा, रागीटपणा करत असेल, मुलांना व्यवस्थित न बोल बोलणे, पतीला व्यवस्थित न बोलणे, पतीसोबत भांडण करणे, अशा प्रकारे जर करत असेल तर त्या घरामध्ये भगवान विष्णूंचा आणि माता लक्ष्मीचा वास राहत नाही. त्या घरातून माता लक्ष्मी कंटाळून बाहेर निघून जाते. जर माता लक्ष्मी घरातून निघून गेली तर आपल्या घरामध्ये पैसा राहणार नाही, आजारपण अशा प्रकारच्या अनेक समस्यांना आपल्याला सा समस्यांशी आपल्याला सामना करावा लागतो. बघा, काही स्त्रिया छोट्या छोट्या कारणावरून चिडचिडपणा करत असतात, मुलांसोबत नीट बोलत नाहीत. आता आपण स्त्रियाच आहोत तर तुम्हा सर्वांना, मला आणि तुम्हाला माहीतच असतं पण आता मी तुम्हाला सांगून जास्त वेळ घेणार नाही, कारण बघा एक छोटंसं तुम्हाला उदाहरण सांगते. काही स्त्रियांना असं वाटतं की पती दिवसभर कामाला जाता जातो आणि त्यानंतर घरी आल्यानंतर पतीने मला विचारावं की दमलीस का, तू दिवसभर खूप काम केलेस, तुला कंटाळा आलाय का, असं मला पतीनं विचारावं असं तिला वाटत असतं. किंवा तिचा बड्डेची डेट पतीला पती विसरून जातो, ते लक्षात ठेवत नाही. त्यानंतर ती दिवसभर चिडचिड करत असते की माझ्या बड्डेची साधी डेटसुद्धा तुम्हाला माहीत नाही, म्हणजे तुमचा माझ्यावर जीव नाही, प्रेम नाही, असं ती म्हणत असते. छोट्या छोट्या कारणावरून अशा प्रकारे चिडचिड, भांडण, वादविवाद वाढत असतात. तर याचा सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे शनीचा असतो. तर स्त्रियांनी कान देऊन नीट ऐका, कारण हा ग्रहामधला थोडासा विषय नाही, पण म मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटलं म्हणून मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती सांगत आहे. तर स्त्रियांनी डोळे बंद करून तुम्हाला हे मधलं बोट म्हणजे मध्यमा आणि अंगठा हे मधलं बोट, आता मी व्हिडिओ शूट करत आहे त्यामुळे मला दोन्ही हाताने करून दाखवणं जमणार नाही, तर तुम्हाला हे दोन्ही बोटाने अशा प्रकारे करायचं आहे, मधलं बोट आणि अंगठा अशा प्रकारे तुम्हाला पाच मिनिटं करायचं आहे आणि डोळे बंद करून करा. तुम्ही घरामध्ये खुर्चीवर किंवा घरात कुठेही बसून तुम्ही करा, बाहेर जॉबच्या ठिकाणी करा, देवघरासमोर बसून करा. देवघरासमोर बसून या अंगाला स्पर्श करावा असं नाही, तर तुम्ही कुठेही बसून या अंगाला स्पर्श करू शकता. डोळे बंद करून कुठला मंत्रस्तोत्र म्हणा किंवा तुमच्या मनातील जी काही सकारात्मक इच्छा आहे ती इच्छा तुम्ही बोला. तुम्ही दररोज, मी तुम्हाला एक महिना किंवा दोन महिने असे मी तुम्हाला मुदत देणार नाही, तुम्ही रेग्युलरपणे दोन महिने, तीन महिने, चार महिने तुम्ही हा उपाय करत राहा. तुमच्यातील निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मक शक्ती तुमच्यातील बाहेर जाऊन सकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवेश करेल आणि तुमच्या घरात घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण राहील. माता लक्ष्मीसुद्धा तुमच्या घरामध्ये त्या प्रसन्नतेला पाहून घरामध्ये येईल आणि ती सुद्धा तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपीची स्थिर होईल, यात काही शंकाच नाही. म्हणून स्त्रियांनी या अंगाला स्पर्श करायचा आहे. हा झाला दुसरा उपाय. तर बघा हे जे छोटे छोटे उपाय आहेत, नियम आहेत, ते तुम्हाला करायचे आहेत. फक्त यावर विश्वास ठेवा आणि हे उपाय करून बघा तुम्ही, तुम्हाला खरंच याचा मोठ्या प्रमाणामध्ये रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. तर ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा आपल्या balumama चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे एंड करते. I hope video आवडला असेल तर शेअर करा आणि अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं.